ही कथा आहे डॉक्टर जे के या महान शास्त्रज्ञाची त्यांनी आजवर अनेक अशक्य प्राय गोष्टी शक्य करून दाखवल्या होत्या त्यांनी अनेक शोध लावून विज्ञानात एक नवी क्रांती घडवून आणली होती त्यांच्या मते या जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नव्हती कोणत्याही गोष्टीचा शोध लावत असताना सर्वप्रथम लोक तुमच्यावर हसणार तुम्हाला वेडा ठरवणार पण जेव्हा तुम्ही तुमच्या प्रयोगात सफल होणार तेव्हा तेच लोक तुमचा जय जयकार करणार जे के सोबत पण असेच घडत होते त्याच्या डोक्यात एक असा प्रयोग होता जो ऐकून सामान्य लोक तर सोडूनच द्या मोठमोठे मौट शास्त्रज्ञ पण त्याच्यावर हसत होते जगात आजवर अनेक गोष्टींवर प्रयोग झाले आहे पण जे के जो प्रयोग करणार होता तो सर्वात वेगळा आणि सर्व जग बदलून टाकणारा होता तुम्ही पुराण काळातील अनेक गोष्टींमध्ये ऐकले असणार ज्यात मेलीला माणूस परत जिवंत होतो पण तुम्हाला जर कोणी सांगितले विज्ञानाद्वारे असे खरोखर होऊ शकते तर तुम्ही त्यावर विश्वास ठेवणार होय डॉक्टर जे के याच प्रयोगावर काम करणार होते त्याच्या डोक्यात एक असे मशीन बनवण्याचा विचार होता ज्याच्या सहाय्याने मेलेल्या माणसाला परत जिवंत करता येईल त्याच्या मते माणसाच्या शरीराचे काही भाग माणूस मेल्यानंतरही काही तास सक्रिय असतात जर तेवढ्या वेळेत आत्मा परत शरीरात प्रवेश करेल तर माणूस जिवंत होऊ शकतो त्याची थिअरी पटण्यासारखी होती त्याने एक पेन मध्ये मशीनचे डिझाईन त्याला लागणारे साहित्य ते कसे काम करणार याची पूर्ण माहिती गोळा करून ठेवली होती प्रयोग जेवढा मोठा होता त्याहून जास्त अडचणी होत्या पहिला अडथळा होता, होता यासाठी लागणारा खर्च जो जवळजवळ पन्नास करोडहून जास्त होता नंतर या प्रयोगासाठी एक असा माणूस हवा होता जो गंभीर आजाराने त्रस्त असून मृत्यूला सामोरे जायला तयार असणार या व्यतिरिक्त आणखीन दोन माणसांच्या रूपात मोठे अडथळे होते पहिला त्याचा बालपणीचा मित्र जोन, जो स्वतः एक शास्त्रज्ञ होता जेकेला मिळालेले यश पाहून तो त्याच्यावर जळायचा जेकेच्या प्रत्येक कामात तो अडथळे निर्माण करायचा दुसरा म्हणजे त्याचा असिस्टंट रामू ज्याला जेकेने हल्लीच डेटा चोरण्याच्या संशयावरून कामावरून काढून टाकला होता जाताना रामू धमकी देऊन केला होता की हा प्रोजेक्ट पूर्ण होऊ देणार नाही जे सर्वप्रथम या आर्थिक मदत मागायला गेला पण या संशोधनामुळे लोकसंख्या आणखीन वाढेल तसेच हा प्रयोग निसर्गाविरुद्ध आहे हे कारणे देत सरकारने त्याला साफ नकार दिला खूप प्रयत्न केल्यानंतर शेवटी एका मोठ्या उद्योजकाने त्याला आर्थिक मदत करण्याचे ठरवले आर्थिक मदत मिळताच अजिबात वेळ न घालवता जेकेने कामाला सुरुवात केली जवळजवळ एक वर्ष लागले जेकेला ते मशीन तयार करायला मशीन रेडी होते आता एका अशा व्यक्तीची गरज होती ज्याच्यावर हा प्रयोग करून त्याला अगोदर मृत करून परत जिवंत करायचा होता या कामासाठी त्याला बबन नावाचा एक व्यक्ती मिळाला ज्याला कॅन्सर झाला होता जेकेला पूर्ण विश्वास होता बबनला काहीही होणार नाही पण चुकून हा प्रयोग असफल झाला तर त्याची भरपाई म्हणून जेकेने बबनच्या परिवाराला लाख रुपये दिले या प्रयोगामध्ये एका जीवाला धोका होता म्हणून कोर्ट यासाठी परवानगी देणार नव्हता हे जेकेला अगोदरच माहीत होते म्हणून त्यांनी हा प्रयोग एका गुप्त ठिकाणी करायचे ठरवले तो जेव्हा हा प्रयोग सफल होणार तेव्हा जगासमोर आणणार होता अखेर प्रयोगाचा दिवस उजाडला त्या ठिकाणी काही शास्त्रज्ञ उद्योजक ज्याने या प्रयोगासाठी जे केला मदत केली होती तसेच उद्योजकाचे खास मित्र आणि डॉक्टरची टीम असे मिळून चाळीस पन्नास लोक होते जे बोलायला सुरुवात केली हे आहे मृत्युंजय मशीन जेव्हा या मशीनवर असताना माणसाचा मृत्यू होतो तेव्हा या मशीन मध्ये सेन्सर आणि विशिष्ट कॅमेऱ्यांमुळे त्याची आत्मा या मोठ्या स्क्रीनवर दिसेल आणि मी या रिमोटने त्या आत्म्याला कंट्रोल करू शकणार सर्वप्रथम बबनला बबनला त्या मशीनवर झोपवण्यात आले डॉक्टरने एक इंजेक्शन टोचले बबनने थोडा वेळ हातपाय मारले आणि नंतर शांत झाला जेव्हा बबनची हालचाल बंद झाली तेव्हा तिथे असलेल्या एका मोठ्या स्क्रीनवर पांढरी आकृती हळूहळू वरच्या दिशेने जाताना दिसली ती आकृती पाहून हॉलमध्ये एकच शांतता पसरली सर्व लोक बारकाईने त्या आकृतीकडे पाहू लागले आकृती काही अंतरावर गेल्यानंतर जेकेने रिमोटचा बटन दाबला आणि आकृती तिथेच थांबली परत बटन दाबायला सुरुवात केली तशी आकृती हळूहळू खाली येऊ लागली आकृती बाबांच्या शरीरामध्ये प्रवेश करणारच होती एवढ्यात एक धमाका झाला आणि मशीनला मोठी आग पेटली सर्व लोक घाबरून बाहेर पळाले जे की डोळ्यातून पाणी वाहू लागले मशीन जळले यापेक्षा त्याला आपल्या हातून एका माणसाचा जीव गेला। याचे दुःख जास्त वाटत होते त्या रात्री त्याला झोपच लागत नव्हती बबनचा निरागश चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर येत होता तो डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागला त्याचा डोळा लागणार एवढ्या त्याच्या छातीवर कुणाच्या तरी हाताचा स्पर्श जाणवला त्याने डोळे उघडले तर त्याच्या बाजूला बबन झोपला होता आपल्या शेजारी पाहून खूपच घाबरला आणि घराबाहेर त्याला घरातून बबनचा आवाज आला साहेब माझे शरीर मला परत द्या ना तो आवाज ऐकताच जेके थरथर त्या पावलांनी मिळेल त्या वाटेने धावत सुटला पळता पळता तो खूप लांब येऊन पोहोचला होता अंधारामुळे त्याला आपण कुठे आहे हे पण समजत नव्हते त्याने आपला फोन काढला आणि त्या उद्योजकाला फोन लावून घडलेला सर्व प्रकार सांगितला आणि आपलं लोकेशन सेंड करून त्याला मदतीसाठी यायची विनंती केली काही वेळातच तो उद्योजक त्या ठिकाणी पोहोचला जेकेला धीर देत आपल्या सोबत यायला सांगितले तो जेकेला घेऊन एका घराजवळ पोहोचला घराचा दरवाजा उघडाच होता उद्योजक आत गेला आणि लाईट लावली तो प्रकाश पाहून जेकेची भीती काहीशी कमी झाली आणि तो पण आज शिरला तो आज जाताच आपोआप लाईट बंद झाली आणि सर्वत्र अंधार पसरला तो उद्योजकाला हाक मारू लागला पण काहीच प्रतिसाद मिळत नव्हता शेवटी त्याने आपल्या मोबाईलचा टॉर्च पेटवला आणि तो उद्योजकाला शोधू लागला त्याने संपूर्ण घर शोधले पण त्याला उद्योजक कुठेच सापडला नाही तो घराच्या बाहेर पडणार एवढ्यात त्याला एका खोलीतून कोणाच्या तरी रडण्याचा आवाज ऐकू आला तो टॉर्चच्या उजेडात हळूहळू त्या -धा खोलीजवळ गेला खोलीचा दरवाजा उघडून आत जाणार तोच त्याच्या खांद्यावर कोणीतरी हात ठेवला त्याने मागे वळून पाहिले तर बबन उभा होता बबन रडत रडत म्हणाला साहेब माझे शरीर मला परत द्या ना त्याचे शब्द कानावर पडताच जे की खाली कोसळला तो रात्रभर तसाच बेशुद्ध अवस्थेत तिथे पडून होता सकाळी फोनची रिंग वाजली तेव्हा कुठे जेकेला जाग आली त्याने फोन उचलला समोरून आवाज आला हॅलो मी इन्स्पेक्टर शिंदे बोलतोय, तुम्हाला लगेच पोलीस स्टेशन मध्ये यावे लागणार जोनी आम्हाला काल घडलेल्या प्रकाराबद्दल सर्व काही सांगितले आहे जेके लगेच पोलीस स्टेशनमध्ये गेला आणि घडलेला सर्व प्रकार शिंदेना सांगून टाकला शिंदेने या सर्वांच्या मुळाशी जायचे ठरवले तो वेळ न दवडता थेट त्या हॉलमध्ये गेला जिथे तो प्रयोग झाला होता त्या मशीन सोबत शरीर पण जळून राग झाले होते त्या ठिकाणी फारसे काही पुरावे नाही मिळाले मग शिंदेनी त्या दिवशी तिथे उपस्थित असलेल्या लोकांची लिस्ट मागवली आणि प्रत्येकाची चौकशी सुरू केली त्या दरम्यान एक ठोस पुरावा त्याच्या हाती लागला त्या दिवशी उपस्थित असलेल्या एका व्यक्तीने मोबाईल मध्ये शूटिंग काढली होती त्या व्हिडिओमध्ये स्फोट होण्याच्या अगोदर खिडकी बाहेर एक व्यक्ती उभा होता आणि त्याच्या हातात एक रिमोट होता त्याच्या हालचालींवरून असे दिसून येत होते की स्फोट करून ते मशीन नष्ट करण्यात त्याचाच हात होता त्या व्यक्तीबद्दल चौकशी केली तेव्हा समजले तो व्यक्ती जेकीचा असिस्टंट रामू होता शिंदेने लगेच रामूला अरेस्ट केला शिंदेजेकेच्या घरी गेला आणि त्याला दिलासा देत म्हणाला माफ करा आम्ही तुमचे मशीन आणि त्यामुळे नुकसान तर नाही थांबवू शकलो पण त्यामध्ये हात असलेल्या गुन्हेगाराला मात्र शोधून काढला आता घाबरण्याची गरज नाही त्याला आम्ही नाही सोडणार आणि आता बबनच्या आत्म्याला पण घाबरण्याची गरज नाही हा तावीस घे खूप मोठ्या तांत्रिकांकडून खास तुमच्यासाठी आणला आहे जोपर्यंत हा तुमच्या गळ्यात असेल तोपर्यंत कुठलीच आत्मा तुमच्या जवळ येणार नाही एक आठवडा झाला जे केल्या त्या दिवसापासून बबनची आत्मा दिसली नाही तो आता खूप रिलॅक्स दिसत होता एक दिवस शिंदे जे केच्या घरी गेला आणि म्हणाला जे साहेब तुमचे स्वप्न लवकरच पूर्ण होणार तुमचे मित्र जोन यांनी मृत्युंजय मशीन परत एकदा तयार केले आहे यावेळी कोर्टाने पण मंजुरी दिली आहे उद्या त्याच हॉलमध्ये प्रयोग होणार आहे तोही जज साहेबांच्या उपस्थितीत आपणही नक्की हजर राहा दुसऱ्या दिवशी हॉलमध्ये त्या दिवशी असलेले सर्व लोक हजर झाले जज साहेब पण हजर होते प्रयोगाला सुरुवात झाली सर्व काही त्या दिवसाप्रमाणेच घडत होते फरक एवढाच होता की यावेळी बबनच्या जागी शिंदे झोपले होते शिंदेची जेव्हा हालचाल बंद झाली तेव्हा सगळ्यांचे लक्ष स्क्रीन कडे गेले यावेळी पण पांढरी आकृती वर जात होती जोने रिमोटचा बटन दाबला तशी आकृती हळूहळू खाली येऊ हो लागली आकृती शिंदेच्या शरीरात प्रवेश करणार एवढ्यात परत एकदा स्फोट झाला अगदी धूर पसरला आणि नंतर आग पेटली सर्व लोक बाहेर पळाले थोड्या वेळाने शिंदे बाहेर आला आणि म्हणाला जे के साहेब त्या दिवशी पण असेच घडले होते ना जेके थरथरत्या आवाजात म्हणाला ओ हो हो शिंदे म्हणाला घडले होते की घडवले गेले होते घाबरलेल्या स्वरात म्हणाला काय म्हणायचं आहे तुम्हाला हेच की त्या स्क्रीनवर दिसणारी आकृती तुम्ही अगोदरच रेकॉर्ड करून ठेवली होती आणि ते मशीन पण साधारण होते जे तुम्ही वीस तीस हजार खर्च करून पन्नास करोड लुबाडण्यासाठी तयार केले होते शिंदेचे हे बोलणे ऐकून जेकीला जेके घाम पुसत म्हणाला मी असे का करणार आणि तेही पैशांसाठी तुम्ही कोणावर आरोप करताय ठाऊक ठाऊ ना तुम्हाला शिंदे म्हणाला हो एका महान शास्त्रज्ञावर जो जुगाराच्या नादी लागून कर्जात बुडून केला होता आणि ही यादी आहे ज्यांच्याकडून तुम्ही उसणे पैसे घेतले होते जेके आपल्यावरचे आरोप फेटाळत म्हणाला पण यावरून हे तर सिद्ध होत नाही की मीच हे घडवून आणले आहे शिंदेने आपल्या फोन मध्ये असलेले रेकॉर्डिंग चालू केले आता घाबरण्याची गरज नाही रामूला अटक झाली आहे आणि केस पण बंद झाली आहे आता ते पन्नास करोड माझ्या खिशात <laughs> हे, हे, हे हे तुम्हाला कुठून मिळाले जे चकित होऊन विचारले तुमच्या गळ्यात जो आहे तो तावीज नाही ट्रान्समीटर आहे शिंदे हसत म्हणाला एवढ्यात बबन पण तिथे आला त्याला पाहून दचकला शिंदे म्हणाला घाबरू नको हा जिवंत आहे रामूला तुझ्या प्लॅन विषयी अगोदरच माहीत होते त्याने डॉक्टरच्या टीमला आणि बबनला घेऊन हा प्लॅन केला होता तू स्फोट करणार होता त्या अगोदर रामूने दुराचा स्फोट केला आणि तीच संधी साधून बबन बाहेर पडला नंतर त्या दोघांनी मिळून उद्योजकाला सर्व प्रकार सांगितला मी जेव्हा रामूला अटक केली तेव्हा त्यांनी मला घडलेला प्रकार सांगितला पण माझ्याजवळ ठोस पुरावा नव्हता म्हणून मी तावीचे नाटक केले जे केला एक महान शास्त्रज्ञ वाईट व्यसनाच्या नादी लागून अपराध करू शकतो तर मग आपण सामान्य लोक जर वाईट व्यसनांच्या आहारी गेलो तर काय घडू शकते याचा विचारच न केलेला बरा म्हणून सांगतो तुम्हाला पण जर असे कोणते वाईट व्यसन असेल तर लवकरात लवकर त्या व्यसनातून मुक्त व्हा नाहीतर या जगातून मुक्त व्हायला वेळ लागणार नाही